नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघातील संपूर्ण निकाल चार जूनला जाहीर झाले. मराठवाड्यातील आठ लोकसभा मतदारसंघापैकी <clears throat> एकमेव औरंगाबाद मतदारसंघातून महायुतीला एक ज एवढीच एक जागा मिळाली असून उर्वरित सात लोकसभा मतदारसंघापैकी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला एक, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला तीन आणि काँग्रेस पक्षाला दोन जागी विजय मिळाला. आज आपण छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद या लोकसभा मतदारसंघात लढत कशी झाली आणि जालन्यात रावसाहेब दानवे यांची हॅट्रिक कशी चुक, विजयाचा षटकार कसा चुकला याबाबत आपण हे करूया. छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनाच पुन्हा उमेदवारी दिली होती, तर एम आय एमने तेथील त्यांचे विद्यमान खासदार असलेले इम्तियाज जलील यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं होतं आणि भाजप की शिवसेना एकनाथ शिंदे या घोळात अगदी उमेदवारी अर्ज भरण्यास प्रारंभ होईपर्यंत येथील उमेदवारीचा घोळ <clears throat> मिटता मि महायुतीत मिटता मिटत नव्हता. शेवटी ही जागा शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाला देण्यात आली आणि इथून या पक्षानं राज्याचे मंत्री, पैठणचे आमदार संदीपान भुमरे यांना निवडणुकीचं तिकीट दिलं आणि त्यामुळं इथं तिरंगी लढत झाली. मग या तिरंगी लढतीचा फायदा कोणाला होणार याबाबत उलटसुलट चर्चा होत्या, पण <clears throat> महायुतीकडं या मतदारसंघातील सहापैकी त्यां असलेले पाच आमदार संदीपान भुमरे यांचा असलेला जिल्ह्यातील दांडगा संपर्क आणि पालकमंत्री अस असल्याचा त्यांना जो फायदा झाला त्यामुळं ते या तिरंगी लढतीत विजयी झाले आणि चंद्रकांत खैरे हे पार तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले. त्यामुळं ज्यावेळेस बाळासाहेब ठाकरे जिवंत होते आणि पहिली <clears throat> त्यांनी जी छत्रपती संभाजीनगरमध्ये सभा घेतली होती त्यावेळेस खान की बान ही त्यांचं टॅगलाईन होती आणि छत्रपती संभाजीनगरमधील मतदारांनी बाणा बाणालाच आपलंसं केलं असं या निवडणूक निकालावरून दिसतं. या यावेळी <clears throat> या मतदारसंघातून शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे संदीपान भुमरे यांनी चार लाख शहात्तर हजार तीनशे दहा एवढी मतं घेतली. दुसऱ्या क्रमांकावर राहिलेले इम्तियाज जलील यांना तीन लाख एक्केचाळीस हजार चारशे मतं मिळाली, तर तिसऱ्या क्रमांकावर असलेल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे चंद्रकांत खैरे यांना दोन लाख त्र्याण्णव हजार चारशे पन्नासच मतं मिळाली आणि संदीपान भुमरे या मतदारसंघातून एक लाख चौतीस हजार आठशे चाळीस मतांना विजयी झाले. येथील <clears throat> सर्वच विधानसभा मतदारसंघांनी म मतदारसंघातून संदीपान भुमरे यांनाच मताधिक्य मिळालं. असो, जालना लोकसभा मतदारसंघात तीन विधानसभा मतदारसंघ हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील आणि तीन विधानसभा मतदारसंघ हे जालना मतदारसंघातील आणि जालन्यात तब्बल पाच वेळा सलग निव विजयी झालेले आणि केंद्रात मंत्री असलेले रावसाहेब दानवे यांना महायुतीकडून भाजपनं उमेदवारी दिली. इथंही महाविकास आघाडीनं उमेदवार कोण द्यायचा यावर बरा बराच वेळ खाल्ला आणि शेवटी काँग्रेसच्या डॉक्टर कल्याण काळे यांना उमेदवारी देण्यात आली. कल्याण काळे आणि रावसाहेब दानवे यांचीही यापूर्वी एकदा या मतदारसंघात लोकसभेसाठी लढत झाली होती आणि त्यावेळेस अवघ्या पाच सहा हजार मतांनी कल्याण काळे यांना रावसाहेब दानवे पराभूत करू करू शकले होते. यावेळी आपणच विजयी होणार असं रावसाहेब दानवे यांना ठाम विश्वास होता. मात्र ज्या त्यांच्या मतदारसंघात असलेल्या अंतरवली सराटीपासून सुरू झालेलं मराठा आरक्षण आंदोलनाचं लोण पूर्ण महाराष्ट्रात महाराष्ट्रभर महाराष्ट्र त्यानं व्यापलेला होता आणि मराठा आरक्षणाच्या बाबतीत भाजपची असलेली भूमिका ही रावसाहेब दानवे यांना घातक ठरली आणि त्यांचा त्यांना विजयाचा षटकार मारण्या मारण्यात ते ते विजयाचा षटकार मारण्यात अपयशी ठरले. आपल्या या चॅनलवर आपणही त्यां ते विजयी षटकार मारू शकणार नाहीत असं भाकीत वर्तवलं होतं. या मत या मतदारसंघात <clears throat> कल्याण काळे यांना सहा लाख सात हजार सहाशे सत्त्याण्णव मतं मिळाली, तर रावसाहेब दानवे यांना चार लाख सत्त्याण्णव हजार नऊशे एकोणचाळीस इतकी मतं मिळाली आणि येथून डॉक्टर कल्याण काळे एक लाख नऊ हजार नऊशे अठ्ठावन्न मतांनी विजयी झाले. येथे असलेले एक मराठा आरक्षणाचे आरक्षणात सक्रिय असलेले साबळे यांनीही एक लाखाच्या जवळपास मतं घेतली, मात्र त्यांनी मतं जास्त त्यां घेऊ न शकल्यामुळे कल्याण काळेंना फायदा झाला. मराठा आंदोलनाचे कर्ते धर्ते मनोज जरांगे आणि त्यांच्या समर्थकांनी कल्याण काळेंची पाठराखण केली आणि त्यामुळं रावसाहेब दानवे यांच्यासारखा तगड्या उमेदवाराला कल्याण काळे पराभूत करू शकले. असो, आज मोदी नव्हे तर एन डी ए सरकारचा संध्याकाळी सव्वा सात साडेसातच्या दरम्यान राष्ट्रपती भवनाच्या प्रांगणात शपथविधी होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पंडित जवाहरलाल नेहरू नंतर सलग तिसऱ्या वेळी शपथ शपथ घेणारे दुसरे पंतप्रधान ठरणार आहेत. तसे ते तिसऱ्या तिसऱ्या वेळी पंतप्रधानाची शपथ घेणाऱ्या तिसरे तिसरे व्यक्ती आहेत. पंडित जवाहरलाल नेहरू, त्यांच्या कन्या इंदिरा गांधी याही तीन यांनीही तीन वेळेस पंतप्रधान पदाची शपथ घेतली होती, मात्र सलग ती नव्हती आणि म्हणूनच जवाहरलाल नेहरूजीनंतर नरेंद्र मोदीच ती सलग तिसऱ्या वेळी आज संध्याकाळी शपथ पंतप्रधान पदाची शपथ घेणार आहेत आणि एन डी ए सरकार सत्तेवर भारताच्या सत्तेवर येणार आहे. इकडे <clears throat> Manoj Jarange यांनी परवापासून अंतरवली सराटीत मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर आमरण आमरण उपोषणास प्रारंभ केला आहे. त्यांनी यावेळी सर्वांना आपल्या शेतीतील कामे उरकल्यानंतर मला भेटायला या असं आव्हान केलं आहे आणि ते त्यांनी त्याचबरोबर आपण कोणाच्याही विरोधात नाही, आम्हाला आमच्या मुलाबाळांसाठी मराठा आरक्षण तेही ओबीसी प्रवर्गातून हवं असं त्यांनी सांगितलं असून जर का आता ह्या याच्यात टाळाटाळ झाली तर आपण महाराष्ट्र विधानसभेच्या सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवणार असल्याचीही त्यांनी घोषणा केलेली आहे. असो, इकडं वेस्ट अमेरिका आणि वेस्ट इंडिजने संयुक्तपणे <clears throat> आयोजित केलेल्या टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेत काल एकूण चार सामने झाले. त्यात ऑस्ट्रेलिया इंग्लंड यांच्यातील सामना ऑस्ट्रेलियाने या यांच्यातील सामन्यात ऑस्ट्रेलियाने वीस षटकात सात गडी गमावून दोनशे एक धावा केल्या होत्या, तर वीस षटकात इंग्लंडला सहा बाद एकशे पासष्टच धावा करता आल्या आणि इंग्लंडला नामुष्कीचा पराभव करावा स्वीकारावा लागला. दुसरा सामना तसा फारच रोमहर्षक असा झाला. नौखा नेदरलँडचा सामना अशा अनुभवी अशा दक्षिण आफ्रिका संघाबरोबर होता. नेदरलँडनं पै प्रथम फलंदाजी करताना वीस षटकात नऊ गडी गमावत एकशे तीन धावा केल्या होत्या. हे माफक लक्ष आपण सहज दक्षिण आफ्रिका सहज पार करेल असंच तर वाटत असताना तिथं नेदरलँडनं त्यांना विजय मिळवण्यास दक्षिण आफ्रिकेला विजय मिळवण्यासाठी झ परिश्रम घ्यावं घ्यावा लावलं आणि अठरा पॉईंट पाच षटकात सहा फलंदाज गमावत एकशे सहा धावा करून दक्षिण आफ्रिका विजयी झाली. दुसरा तिसरा सामना आशिया देशातील श्रीलंका आणि बांगलादेशमध्ये झाला. या सामन्यात श्रीलंकेनं न वीस षटकात नऊ बाद एकशे सात चोवीस असं धावा केल्या होत्या आणि याला बांगलादेशनं एकोण एकोणीसव्या षटकाअखेर एक एकशे पंचवीस धावा करत हा सामना जिंकला. सगळ्यात आणखी अशीच एक चुरशीची आणि दोन तगड्या संघात लढत होती ती म्हणजे अफगाणिस्तान आणि न्यू न्यूझीलंड यामध्ये. अफगाणिस्तानने सुरुवातीला <clears throat> खेळताना सहा बाद एकशे छप्पन्न धावा केल्या आणि त्यांनी अवघ्या पंधरा पॉईंट दोन षटकात न्यूझीलंडचा पंच्याहत्तर धावातच खुर्दा उड उडवून हा सामना जिंकला. आज सकाळी <clears throat> West Indies आणि युगांडा या दोन संघात सामना सुरू आहे. बलाढ्य अशा वेस्ट इंडिजला पंधराव्या षटकापर्यंत त्यांचे पाच पाच गडी बाद करत एकशे तीस धावापर्यंतच रोखण्यात एकशे चाळीस धावापर्यंत रोखण्यात युगांडाला यश आलं आहे. दुसरा सामना तर सामन्याकडे संपूर्ण जगाचं लक्ष असणार आहे, कारण पारंपरिक प्रतिस्पर्धी असलेल्या भारत आणि पाकिस्तान यांच्यात सायं संध्या रात्र आठ वाजता हा सामना होईल आणि आजच तिसरा सामना होणार आहे तो स्कॉटलँड आणि ओमेनमध्ये.
संपू सर्वत्र मान्सून हजेरी लावल्याचं चिन्ह दिसत अस आहे. उस्मान धाराशिव शहरातही काल फार मोठा पाऊस पडला आणि ह्या मोठ्या पावसात धाराशिवकरांची त्रेधा तिरपीट उडाली. जिल्ह्यातील अनेक ठिकाणी काल पाऊस पडल्याचं वृत्त आहे. तुर्तास एवढंच. धन्यवाद.